नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावठी भेंडीची भाजी. ही साधी आणि सरळ सोपी पद्धत आहे. ओके, त्यासाठी सा लागणार सामान आहे गावठी भेंडी, मिरच्या, ओलं खोबरं, त्यानंतर कांदा.
तुमच्या आवडीने.
त्यानंतर आपण अशी बारीक चिरून घेणार आहोत. जी मित्रांनो रेग्युलर जी भेंडी असतात असं बारीक चिरून घ्यायचे आपल्याला कांदा. ओके, अशा प्रकारे पूर्ण आपण दोन्ही कांदे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण मिरच्याही अशा लांब लांब तुकडे करायचे आहेत. त्याला बारीक नाही केलं तरी चालेल, असे लांब लांब तुकडे करून घ्यायचे. अशा प्रकारे आपलं जे चिरायचं साहित्य आहे ते चिरून झालेलं आहे. त्यानंतर आपण जे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, ओल्या नारळाचा किस हा आपल्याला एवढा लागणार आहे. ओके मित्रांनो, आपण गॅसवर कढई ठेवलेले आहे. आता डायरेक्ट आपण कढईमध्ये बारीक चिरलेले जे भेंडी आहे ते ॲड करणार आहोत. त्यानंतर त्यांना चांगल्या भाजून घ्यायचं आहे डायरेक्टली.
त्याच्यात तिखीपणा जरा, म्हणजे जरा असं शाड काय बोलतो.
याचं तिखीपणा याचा जायला पाहिजे तोपर्यंत त्याला चांगलं भाजायचं आहे. पाहू शकता ही भेंडी आपली आता भाजून रेडी झाली आहे. अशी तुम्हाला असं कलर यायला पाहिजे त्या भेंड्याला.
असं ही भा भाजून झालेली भेंडी आपल्याला साईडला करायची आहे आणि आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये याला फोडणी द्यायची आहे.
फोडणी
सहसा आपण भेंडीला फोडणी देत नाही, तुम्ही पाहू शकता भेंडीला कशी फोडणी द्यायची आहे.
फोडणी मीन्स तशी फोडणी नाही, कांदा टोमॅटो वगैरे, म्हणजे टोमॅटो नाही सॉरी, तर ते एडिट
ओके, आता आपण नवीन कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल टाकणार आहोत. त्यानंतर आपण टाकणार आहोत जो बारीक चिरलेला कांदा. चांगला असा फ्राय करून घ्यायचा कांद्याला. ओके, कांदा आपला फ्राय झालेला आहे जवळजवळ. आता त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत मिरची, हिरवी मिरची. त्यानंतर ॲड करणार आहोत आपण चिमूटभर हळद. नंतर त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
परत
त्यानंतर आपण ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये जी भाजलेली आपण भेंडी, जी भाजून अगोदर साईडला करून ठेवलेली ती भेंडी आपण ॲड करतो त्याच्यामध्ये.
भेंडी
त्यानंतर त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला आपण कमीत कमी पाच ते दहा मिनटं परत एकदा शिजवून घ्यायची आहे. ऑलरेडी आपली ती फ्राय झालेली आहे, फक्त याला आपण असं तेलात चांगली भाजून घ्यायची आहे पाच ते दहा मिनटं मीडियम गॅसवर.
मीडियम गॅसला
चवीनुसार मीठ, त्यानंतर आपण तीन ते चार कोकम टाकणार आहोत.
मीठ, कोकम
आता पाहू शकता तुम्ही ही आपली भेंडी रेडी झालेली आहे.
झाले,
आता फक्त आपण त्याच्यावरती ओलं खोबरं टाकणार आहोत, म्हणजे आपली भाजी
खोबरं टाक, रेडी.
रेडी. आणि ही मित्रांनो नक्की करून पहा एकदा, कारण हिची टेस्ट आहे ना नॉर्मल भेंडीपेक्षा पण खूप छान लागते हिची टेस्ट. आम्हाला तर आवडतेच, तुम्ही पण एकदा करून नक्की पहा. Thank you.
पाणी घालून.